महाराष्ट्र राज्याच्या नवीन GR नुसार महाराष्ट्र राज्यातल्या सर्व आमदारांना व खासदारांना सन्मानाची व सौजन्याची वागणूक मिळावी यासंबंधीच्या मार्गदर्शक सूचना सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. यानुसार आमदार व खासदार सदर कार्यालयास जेव्हा भेट देतात तेव्हा संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांचे म्हणणे काळजीपूर्वक ऐकावे. आमदार व खासदार हे जेव्हा भेट द्यायला येतात आणि भेट दिल्यानंतर परत जातात, अशा दोन्ही वेळेस सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी उभे राहून त्यांना अभिवादन करावे. एवढेच नव्हे तर आमदार आणि खासदारांना मोबाईलवर बोलताना योग्य भाषा आणि आदरयुक्त भाषेचा शिष्टाचार वापर करावा आणि यासोबत जेव्हा जेव्हा शासकीय कार्यक्रम असताना राजपत्रिकेत त्यांचे नाव अचूक व योग्य पद्धतीने राजशिष्टाचारानुसार छापावे, अशी सुद्धा सूचना या महाराष्ट्राच्या नवीन शासन निर्णयात करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय तुम्हाला काय वाटला यावर नक्की तुमचे मत कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.